याच्या कार्यालयाला देखील प्रथम पारितोषिक मिळतोय. यांचाही सन्मान माननीय मंत्री महोदय होत आहे. यानंतर स्पर्धेतील द्वितीय क्रमांक पटकावणारे कार्यालय आहे तालुका क्रीडा अधिकारी कार्यालय साक्री आणि पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी विनंती करतो श्री मनोहर पाटील, तालुका क्रीडा अधिकारी साक्री. सध्या ते जिल्हा क्रीडा अधिकारी धुळ्याला आहेत. यानंतर द्वितीय क्रमांक पटकावणारं दुसरं कार्यालय आहे गट शिक्षणाधिकारी कार्यालय आणि प्रतिनिधी आहेत श्री विठ्ठल घुगे, गट शिक्षणाधिकारी. करायचंय. हा गट शिक्षण स्तराधिकारी. नंतर तृतीयच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारायचा आहे. त्यानंतर उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय साक्री, श्री कुंदन परदेशी, उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी पुढे यायचं आहे. उपअधीक्षक. यानंतर पुढे API आहेत, त्यांनी तयार राहायचं आहे.
तुम्ही इकडे येऊन जा ना, तुम्ही इकडे येऊन जा.
यानंतर सहाय्यक वनसंरक्षक धुळे श्री योगेश सातपुते.
समोर बघून घ्या. ओके.
श्री योगेश.
हा, इकडे बघा सर.
योगेश सातपुतेंचं प्रमाणपत्र, योगेशजी सातपुते. यानंतर उपअभियंता ग्रामीण पुरवठा साक्री श्री हरिश्चंद्र पवार.
समोर बघा.
श्री हरिश्चंद्र पवार. श्री तुषार पाटील.
समोर बघा बाविस्कर साहेब.
त्यानंतर सहाय्यक निबंधजी चौधरी. यानंतर विशेष यांनी तयार राहायचंय. यांचा सत्कार माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते. गुणवत्तापूर्ण काम केल्याबद्दल राष्ट्रपती पुरस्कार जाहीर झालेला आहे. व महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा यांचे यानंतर केलंय त्याबद्दल पूर्वा पंकज दहिवलकर यांनी देखील अवयव दान केल्याने त्यांचा सत्कार माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात येतोय. पाचवीचाच विद्यार्थी आहे.
मॅडम, इकडे बघा.
त्याचं देखील याच शाळेमध्ये शिष्यवृत्ती पूर्ण कामगिरी बजावल्याबद्दल यांचा माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते सत्कार होत आहे.
ए बाळा, इकडे बघ. इकडे बघा मॅडम.
राज्य प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, आर्वी तालुका धुळे, माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते.
भाऊ, समोर बघा.
आपल्या जिल्ह्यातील अधिक हा सर्व मान्यवरांचे, पुरस्कारार्थींचे आभार मानतो आणि पुरस्कारार्थींना पुन्हा एक उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, सर्व लोकप्रतिनिधी.